नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. दुपारचे ना दीड वाजून गेलेत आणि आम्ही ना जेवायला बसतो. त्यापूर्वी म्हटलं तुम्हाला दाखवूया. हे बघ, कंपाऊंडची भिंत आमची ना एवढी झाली आहे आणि त्याच्यावर ना हा व्हाईट पीस आहे ना समोर ठेवला आहे, तो तो डिझाईन म्हणून आम्हाला ना लावायचा होता, म्हणजे छान दिसलं असतं. पण तो एक पीस ना चारशे रुपयाला आणि हा पीस अडीचशे रुपयाला. गवंडी बोले एक्स्ट्रा तुम्हाला पन्नास साठ हजार रुपये लागणार त्या पीसमुळे, म्हणून आम्ही ते कॅन्सल केलं. म्हटलं जाऊन साधी चिऱ्याचीच भिंत घालूया. आणि गवंडी आता आमचे गेले जेवायला. बघा, दिवसानं खूप कडक ऊन पडतं आहे आणि रात्री थंडी वाजते, पण वातावरण खूप छान आहे.
विहीर बघा किती खराब झाली, त्याला कलर करायचा आहे.
थंडी एवढी असते ना की सांगू तुम्हाला, धुकं असतं सकाळी आठ वाजेपर्यंत भरपूर. आणि ना दव पण खूप एवढं पडतं, जमीन पूर्ण ओली ओली होते.
चला आता जेवतो आम्ही. त्यांना माठ भरून ठेवतो पाण्याचा आणि एक कळशी. ठीक आहे, जेवायला बसलो आहे.
जेवणात बनवलं आहे सुकटचं सार आणि सुकट टाकून वांग बटाट्याची भाजी, चपात्या आणि भात.
आई आईला जेवण वाढलं पाहिजे.
गावी येऊन आम्हाला ना दीड महिना झाला, आम्ही कुठेच गेलो नाही. कंटाळा आला, म्हटलं चला मामांकडे जायचं. बाजूच्या वाडीतच मामा राहतात आणि मामांच्या घरचे व्हिडिओ ना आपल्या चॅनलवर आहेत, ते पण तुम्ही जाऊन बघा, खूप छान आहेत. गडग्याचं काम आमचं ना खूप स्लो चाललं आहे. दीड महिना होऊन गेला तरी अर्ध पण नाही झाला, त्यामुळे ना मूडच नाही, कंटाळा आला.
केस पण नाही विचारले, वेळच नव्हता. पटपट जेवण केलं, नाश्ता केला त्यांना. जेवते मी पण. मस्त आले भाजी ना. आता आईने मी चाललो आहे मामांकडे. रिक्षा बोलवले, दोन दिवस राहणार आणि मग येणार. काम चालूच आहे आमचं, दाखवते मी तुम्हाला. यांची रिक्षा बोलवली, हेच आमच्या वाडीतलेच आहेत. चला आई.
हे ना आमच्या वाडीतले विलास पालव, इथले स्थायिक, रिक्षा चालवायचे तिकडे गावी. पण त्यांची इच्छा होती की मुंबईला जावं, नोकरी करावी. ते मुंबईला गेले, थोडेच नोकरी केली, कंटाळा आला, पुन्हा ते गावी आले आणि आता पुन्हा रिक्षा चालवत आहेत.
हां,
तर त्या गावी मस्त वाटतं, टेन्शन नाही कसलं.
आईला मॅक्सीवरच नेतोय, जवळ जायचं आहे म्हणून. हळूहळू बसा. रिक्षाने उतरलो आम्ही देवळाजवळ. तर आई चालली. चला आई आता हळूहळू.
इथे देवळाच्या मागे मामांचं घर आहे.
टॉमी तुका कळता हा? टॉमी बघा. अरे ओ बापरे, नको नको नको
नाही.
नको बाय, चावा आता त्यांका चावलो त्या बा देऊलकरांका.
पण माझो विश्वास ना तुका.
अगे कामगार त्यांका आता चाय बी देऊन इलय मी.
तू हे तो इलो तर.
मामी आमचे कपडे धुते बघा.
मामांकडे आम्ही साडेसहाला आलो, चहा वगैरे प्यालो आणि शेजारी ना मिस्टरांची आत्या राहते तिच्याकडे जाऊन आलो.
जेवतोय आता,
आणि आता वाजले साडेनऊ, जेवायला बसतोय.
गावी आत्यालाच असते. बघा, वांग्याची भाजी, वांगा बटाटा पिठी भात तिकडे नेऊन देऊ आई. थांबा ती येता. आमचे यशवंत मामा झोपलेत वरती आणि त्यांचे पाहुणे आलेत ते, आणि खूप कडाक्याची थंडी आहे.
होय.
हम्म. आम्ही पण झोपतोय. आणि हा आमचा टॉमी, टॉमी येतोय वरती. तुका नाही थंडी काय रे?
तेका थंडी बिंडी काय ना, तेका एक गोंतो टाकू होयो तो गो ऐकलं नी गोंतो गो झोपाक तेका ऐक बसा गोंतो आयज गरम जाता तेका.
हा ना मामांचा मुलगा सिद्धेश, त्याने नवीन स्कूटी घेतला नाही आणि आता चाललाय तो ऑफिसला.
हा नीट जा.
आणि हे पण शेजारचेच मामा आहेत, लव मामा.
गेले कधी आमकां माहितच नाही ना.
सकाळीच गेले, सकाळीच गेले.
हं?
काल तीन जण आहे हाय बाबू बरे बरे.
हा हा. बरं.
ओ काय नाही, त्यांचा तो घाम बीपी जास्त वा- कमी झालो.
काय होतं तर म्हटलं बघून तरी येऊया म्हटलं.
आज ना जेवणात चिकन आहे आणि चिकन मीच बनवणार आहे. दोन प्रकारचं बनवणार, एक चिकन रस्सा आणि एक सुकं.
मला पुन्हा चहा ठेवली आहे थोडीशी. इकडे चुलीवर भात, चुलीवर भात ठेवला आहे आणि आंघोळीला पाणी. उशिरा करतात गावी आंघोळ. तांब्याचं मटकं आहे मोठं. नारळ फोडले चार. किरण
सूर्याची किरणं बघ खिडकीतून कशी येत आहेत. मी पण पहिल्याच वेळ बघते, किती सुंदर वाटतंय बघा. आता मी ना पेज पिणार आहे उकडा तांदळाची.
आता पेज.
हे बघा, आता मी ना जेवणाची तयारी करते. कांद्या खोबऱ्याचं वाटण भाजते चुलीवर. मला चुलीवर जेवण करायला खूप आवडतं. माझ्या घरी ना चूल नाही, त्याच्यामुळे इथे आल्यावर मी ना नेहमी चुलीवरच जेवण करते. जेवणाची सगळी तयारी करून ठेवली. आता पेज पिते. मला खळ्यात ना खूप आवडतं आहे बघा, आमच्या खळ्यात पण आणि मामांच्या पण.
पेज.
आपणाक पेज नाही त्याचा म्हटलं कसली वासन थोडी असली तरी वाईट पेज होई.
होय बरोबर.
हे बघा, इथे तुम्हाला ना मी बटमोगरा दाखवते बघा. असा झुपकेदार असताना सुगंध खूप दरवळतो याचा.
गुच्छ चिलो. हम्म.
ही ना कोंबडी झाकायची मोठी टोपली आहे, याला आम्ही ना झाप बोलतो. आणि हा लाकडी नांगर. आता सहसा ना लाकडी नांगराने कोण शेती करत नाही, ट्रॅक्टर वापरतात.
काही नाही घाबरत ते का. चिकन शिजतंय. लाईट
पुरा.
मामी ना घरासमोरच्या पडल्यात ना नारळ आणि सुपारीची झाडं लावते. आणि हा बंटी आहे, मदत करायला आले सिद्धेशचा मित्र. आणि दुपारचे दोन वाजले, सगळेजण जेवायला बसलेत. दुपारी जेवलो, थोडा आराम केला आणि आता संध्याकाळचे वाजलेत पाच. मी निर्मला मामीवर चालले मळ्यात मका पेरायला. मामा अगोदरच गेले दुपारी तीन वाजता मळ्यात.
टॉमी पण येता. हे काय टॉमिक लय कळता. चल पुढे चल, माझ्या पाठीत रवलं. वासरू ओरडतंय, कसा बकळता. मग पुढेच होत. आता ह्याच्यावर पाय देऊ.
मामांच्या घरापासून ना चालत दहा मिनिटाच्या अंतरावर आहे हे शेत. इथे ना सगळे शेतीचे मळेच आहेत आणि आजूबाजूला डोंगर, घरं नाही तिकडे. मामाने ना अगोदर येऊन चरी मारून ठेवलेले, त्यात मामी ना मका पेरते. मला पण ना अशी हौस आहे शेतात काम करायची. म्हटलं चला आपण पण खणूया.
हे बघा, ह्या कोपऱ्यात ना सगळीकडे कुळीत पेरले आहेत.
आणि तिकडे त्यांची गुरं आहेत. हे बघा.
ह्या शेतात यायला मला ना खूप आवडतं, म्हणजे सर्व बाजूने डोंगर आहेत आणि मध्येच असे शेती आहे. पावसात तर खूप भारी वाटतं. आता ना पाटाचं पाणी सोडलं, इथे भुईमुग लावला आहे, कुळीद लावलं, आता मका पेरला.
आलं पाणी.
तेव्हा ती हातीच बघता.
मग हा
ती बरी माझा माझा करणारी.
हा ना.
तुझ्यासारखी तिच्या हात मी आणलंय बाई, तू काय केलं सुपारीचा? मी तिका आमच्या नात्यानंच सांगलं.
हम्म हम्म
मी ते हातेसून येताना ते ह्याच्या हात.
हम्म हम्म.
काय ते काय?
गाईला चारा.
हा मका पेरला. हा बघा. संध्याकाळ झाली आणि इथे पाणी सोडलं आहे, मका टाकला तिथे. आता आम्ही घरी चाललो आहे. मामी आणि मी, मामा आहेत, थोडं वेळ थांबणारच. झाला सगळा करून. मस्त शेत आहे बघा डोंगरात, आवडलं मला. चाललो आता, आलं त्याच वाटेने.
आता संध्याकाळ झाली, घरी चाललो आहे आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चला, आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया गावच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.